एकनाथ शिंदे येणार शे म्हणे तो चौदा का पंधराले.
काल दिन.
अरे आमना उद्धव साहेब ना हेलिकॉप्टर तुम्ही तपासतस, आमना माणसेसना तुम्ही बॅगा तपासतस. हाऊ शिंदे कसाले यस, त्याला ते बोलता बी यस नाही, तो कसाले यस हेलिकॉप्टर मा पैसा लई यस. तुम्ही त्या पैसात ना शोध करा ना, त्याला सांगा ना हा पोलीस असले त्यानं बी हेलिकॉप्टर दखाड, त्याला बी तपास. आणि तुम्ही नाही दखाड होत ना, आम्ही बट्या बाया जासून आणि त्या एकनाथ शिंदेले सांगतो पैसा नाही चालावून, आता धनशक्ती नाही चालावू, आता जनशक्ती चाली. हाही गोष्ट. आणि इथला बी करीन वाटत ते लिहिल्या त्यानं काय बाप नशे, आपलं बाप नशे लिहिल्या हात ठोका, या इथलं मात्र ध्यानमा ठेवा. भावांनो आणि बहिणींनो, एक गोष्ट सांगते, काल महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा जाहीरनामा जाहीर झाला. काय म्हणे त्या जाहीरनाम्यामध्ये अमित शहा म्हणे पंच्याहत्तर वरिष्ठना जितला बी माणसे शतस त्यासले एसटीना प्रवास फुकट, आणि पंच्याण्णव वरिष्ठना जितला बी माणसे शेतस त्यासले विमान प्रवास फुकट. मना मनमा वना म्हणत ज्यांना तोंडमा दात नाही त्याले सांगतस मटण खाय, आणि ज्यांना डोकाले केस नाही त्याले सांगत कंगवाल्या. अशी असली नीती शे. या नीतीला काय चुनामा घाला नशे. आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे भावांनो, आपण शेतकऱ्याची अवलाद आहे. तो जामनेरचा देव गुलाब काय गिरीश महाजन दोन हजार बाराला उपोषणाला बसले होते आणि म्हणे का कापसाला दहा हजार भाव द्या, सोयाबीनला म्हणे सात हजार भाव द्या. आणि आता तुमनी सत्ता महाराष्ट्रमा, तुमनी सत्ता दिल्लीले, आणि त्या अदानी करता तुम्ही सोयाबीन पेंड लैना दुसरा देश माहीन आणि आमना सोयाबीन तीन हजार आठशे ले करी टाक आणि आमना कापूस बावीस लाख गाठी तुम्ही अमेरिका ऑस्ट्रेलिया माहीन लावलात आणि आमना कापूसना भाव सहा हजार करी टाका. आम्ही शेतकरी असण्या अवलाद शेतस, तुमले बी नाही दाना फान कर ते नाव लिखिले आई सांगणं पड्या बट असले भाऊ पण बहिणीसले. आणि म्हणून आपण एक लक्षात ठेवा, या देशामध्ये काय केलं, महाराष्ट्रामध्ये काय केलं, शेतकऱ्याचा जो खत विकत घेतो, कापूस विकत घेतो, जे ट्रॅक्टर विकत घेतो त्याला अठरा टक्के जीएसटी आणि हिरासले पाच टक्का आणि एक टक्का जीएसटी.
तुम्हाला काय वाटतंय एकंदरीत ओव्हरऑल आतापर्यंतची परिस्थिती? उद्या सीएमसी पण इथंच आहे बा, इथंच आहे का?
आमना पोऱ्यासना पुस्तक असले बारा टक्के जीएसटी.
एवढी गर्दी होईल का?
आम्ही जर हॉटेलमा चुकीन जेवाले गहूत त्या मोदी आमना करतील शंभर रुपयावर अठरा रुपया बी खाईलीस.
म्हणजे उद्याच
हा इतली जीएसटी देस. आणि म्हणून महाविकास आघाडीने ठरवलं आहे, भावांनो आणि बहिणींनो, आमचं सरकार आलं की शेतकऱ्याला तीन लाख रुपये कर्ज माफी पहिल्या कॅबिनेटमध्ये देवकर आप्पाच्या साक्षीनं आम्ही ठरवलं आहे. शेतकऱ्याची वीज माफ तर होणार शेताची, पण घरामध्ये सुद्धा शंभर युनिट पर्यंत तुम्हाला वीज माफ होणार भावांनो आणि बहिणींनो. आणि तुम्हाला शेतकऱ्यांना आम्ही पीक विमा एक महिन्याच्या आत देणार, कारण तो तुमचा अधिकार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून हे शेतकऱ्याचं सरकार आहे. बहिणीसले पंधराशे रुपये देतस आणि बहिणी म्हणजे लाडक्या शेतीस असल्या. मना बाप मला सांगे, आता बिचारा वर चालला घ्या, मना बाप मला सांगे, दग बहीण जिरोज तुले भाऊ दोन हजारनी साडी पाच हजार दिली आणि जिरोज सांगी बाचासले बी कपडा लेस, बाचीले बी काहीतरी करस, ती रोज समजी लेवानं की हाऊ तुना भाऊ वाटावरतील सोडचिठ्ठी लेवा करता तुले लाडी गोडी लाई राहणार. आणि म्हणून पंधराशे रुपयाचा टिकल्या दिसन आमले बी हाऊ लाडी गोडी लाई राहणार. ही गोष्ट आपण ध्यानात ठेवायला पाहिजे. बहिणी लाडक्या आणि सोयाबीन तेल ऐंशी रुपयानं एकशे चाळीस रुपया, शंभर रुपयानं असते पाचशे रुपया, महागाई आकाश ले भिडी राहिली. आणि म्हणून आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे बहिणींनो, आम्ही सगळ्यात पहिल्यांदा महागाई नियंत्रणात आणणार आणि बहिणींना तीन हजार रुपये देणार. ही गोष्ट लक्षात ठेवा. गावागावात जाऊन सांगा, आमच्या बहिणींना मोफत एसटी प्रवास करणार. सगळ्या बहिणी आता काही हावभाव काय करस म्हणे, बटासले लेखनी पंढरपूरले धाडस म्हणे, वारकरी करस. आम्ही ठरावं तुला काहीच नको आमले आमल्या बहिणी त्यासन्या त्यासन्या जातीन वारकरी कराले. कारण कायम लक्षात ठेवायचं भावांनो आणि बहिणींनो, वारकरी ह्या माणसं यांनी या देशामध्ये समता आणलेली आहे. आणि म्हणून दुसरी गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, या या शेवटचं बोलते, या महिलांच्या मध्ये बदलापूरला यांनी काय केलं, सात महिन्याची गर्भार माझी बहीण, तिच्या मुलीवरती चार वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झाला आणि तेव्हा त्या बाईला सात महिन्याच्या गर्भार बाईला बारा तास पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा नोंदवायला बसावं लागलं. आणि म्हणून बहिणींनो, आपण जर खरंच स्वाभिमानी बहिणी असू, माझे तरुण भाऊ, माझे तरुण काका, माझे काका यांच्यामध्ये जर स्वाभिमान असेल तर या देवेंद्र फडणवीसच्या महायुतीला कधीही मतदान करणार नाहीत. ही गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवली पाहिजे. शेवटचं सांगते.